Audio Jungle. Tuljapur तालुक्यातील चिकुंद्रा येथे दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार गुरुवारी पौर्णिमा महिला बहुउद्देशीय संस्था अणदूर आणि गुंज संस्था दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिकुंद्रा येथे एकशे पन्नास विद्यार्थ्यांना शालेय साहित्य किटचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी संस्थेच्या सचिव बाबई उर्फ सुजाता चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन करताना शाळेतील शिक्षक व मुख्याध्यापकांच्या कार्यशैलीचे विशेष कौतुक केले. शाळेच्या वतीने संस्थेचा स्नेहपूर्वक सत्कार देखील करण्यात आला. शाळेचे मुख्याध्यापक गजानन मक्तेदार यांनी संस्थेच्या उपक्रमाचे मनपूर्वक कौतुक करत संस्थेच्या समाजभिमुख कार्यास सलाम केला. या कार्यक्रमास सतीश बोहिते, सचिन ढेपे, किरण भिसे, प्रवीण सुरोशे सारोळा, नितीन सुरवसे रायखेल, अनिता अंभोरे भातंबरी, पार्वती भगत, उज्ज्वला पवार तसेच जिल्हा परिषद शाळा चिकुंद्रा, जिल्हा परिषद शाळा सारोळा, जिल्हा परिषद शाळा रायखेल, जिल्हा परिषद शाळा भातंबरी या शाळांमधून एकूण चारशे पन्नास विद्यार्थ्यांना शालेय साहित्य देण्यात आले. यावेळी शालेय समितीच्या अध्यक्षा सौ भाग्यश्री मोहिते, सी आर पी सौ केसरताई जाधवर, गावातील महिला बचत गटातील सदस्य, शिक्षकवृंद आणि पालकवर्ग मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होता. हा उपक्रम ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षण प्रेमाची आणि सामाजिक बांधिलकीची प्रेरणा ठरली आहे. संस्थेच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, चिकुंद्रा, तुळजापूर.